लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर, शिंदेंचा विजय झालेला आहे, याच्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही सुद्धा याच्या अगोदर लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत असाल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे लवकरच तुमच्या खात्यावर चांगले पैसे येणार आहेत. तर तुम्ही सुद्धा डिसेंबर हप्त्याची वाट पाहत असाल तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला या अगोदर 7,500 भेटलेले असतील तर जर तुमच्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता आला तर सगळे मिळून तुमच्या खात्यावर 9,500 म्हणजे 9,600 रुपयापर्यंत पैसे येणार आहेत. जसे की तुम्हाला माहीत होतं, खूप सभेमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं होतं, जर त्यांचं पुन्हा महायुतीचं पुन्हा सरकार आलं तर महिलांचा जो प्रत्येक महिन्याचा जो हप्ता आहे तो वाढवून 1500 ऐवजी 2100 रुपये करणार आहे. याचमुळे जर डिसेंबरचा हप्ता महिलांना 2100 रुपये मिळाला तर महिलांना सगळे मिळून 9,500 म्हणजेच 9,600 रुपये एवढे मिळणार आहेत. जर तुम्ही सुद्धा त्याच विषयाची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी खूप चांगला आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या इतर मैत्रिणींबरोबर शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना सुद्धा समजेल की आता शिंदेंचं पुन्हा सरकार येणार आहे आणि महिलांना 2100 रुपयाचा हप्ता डिसेंबरचा येणार आहे. तो हप्ता कधी येणार यासाठी माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जर ती तारीख माहीत झाली तर तुम्हाला आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ दिला जाईल. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, ह्या व्हिडिओला लाईक सुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली जाईल.